भारताचे तिसरे राष्ट्रपती डॉक्टर जाकीर हुसेन 10 ओळी मराठी निबंध. 1. डॉक्टर जाकीर हुसेन हे भारताचे तिसरे राष्ट्रपती होते. 2. त्यांचा जन्म 8 फेब्रुवारी 1897 रोजी हैदराबाद, तेलंगणा येथे झाला. 3. ते एक महान शिक्षणतज्ज्ञ, विचारवंत आणि देशभक्त होते. 4. त्यांनी जामिया मिलिया इस्लामिया विद्यापीठाची स्थापना केली. 5. डॉक्टर जाकीर हुसेन भारताचे पहिले मुस्लिम राष्ट्रपती होते. 6. त्यांना भारत सरकारने 1963 मध्ये भारतरत्न पुरस्काराने सन्मानित केले. 7. राष्ट्रपती होण्यापूर्वी त्यांनी उपराष्ट्रपती आणि बिहारचे राज्यपाल म्हणूनही सेवा केली. 8. त्यांनी शिक्षणात नई तालीम या प्रयोगशील विचारसरणीचा पुरस्कार केला. 9. 3 मे 1969 रोजी राष्ट्रपतीपदावर असतानाच त्यांचे निधन झाले. 10. त्यांचे कार्य आणि आदर्श आजही देशासाठी प्रेरणादायी आहेत.